हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता आलेलो आहोत आम्ही अमृतेश्वरला, दर्शन वगैरे झालेलं आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता आलेलो आहोत आम्ही अमृतेश्वरच्या मंदिरामध्ये, म्हणजेच महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि इकडे श्रीव आणि श्रीवचे पप्पा चाललेले आहेत, तर दर्शन घेतो आणि मग भेटते तुम्हाला.
बाबा पकड पकडी कधी मारलं बरं का?
तर आता दर्शन वगैरे झालं आहे आमचं आणि इकडचं व्ह्यू दाखवते मी तुम्हाला, किती छान आहे. तर इथे थोडा वेळ आता आम्ही बसू. काय रे बाळा? वीर आवाज देतोय मला. आणि ना हे बोलत होते की खूप बोर झाला आहे घरामध्ये, मग चला आपण थोडंसं बाहेर जाऊया. तर त्यांना म्हटलं की चला मग आपण अमृतेश्वरला जाऊ आणि तिथे जाऊन आपलं दर्शन पण होईल, मुलं गार्डनला पण खेळतील आणि आपण थोडीफार रील्स पण काढू. तर मग ते बोलले हो चल म्हणे जाऊया तिकडेच. तर त्याच्यामुळे आता आम्ही इथे आलो आहे आणि हे खेळतात, ते मुलं खेळतात ते.
गोल गोल नाही पळायचं.
तर वीचे बाबा आल्यापासून ना कंटिन्यू परी ना कंटिन्यू त्यांना बोलत असते की बाबा खेळा ना आमच्यासोबत, खेळा ना आमच्यासोबत. म्हणजे एक तर डान्स करायला लावते, नाही तर एक तर खेळायला लावते. झोपेल तेवढीच बस, बाकी दिवसभर नुसते खेळतच असतात ते. इकडचा व्ह्यू बघा, खूप सुंदर व्ह्यू आहे आणि इथेच बाजूला मंदिर आहे. तर इथे नाव आहे अमृतेश्वर आणि जे जे कोणी अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजला असेल ते भरपूर मुलं इथे येत असतात. तर खूप छान व्ह्यू आहे आणि आम्ही ना बऱ्याचशा रील्स ना इथे शूट केलेला आहे, म्हणजे फोटोशूट आम्ही इथे केलेला आहे. सॉरी, रील्स नाही, रील्स थोड्याफार केलेल्या आहेत, पण फोटोशूट आम्ही इथेच केलेलं आहे परीचं. तर कारण मला जेव्हा एक मिनिट, 9 मंथ चालू होता आणि 7 मंथ्समध्ये पण मी फोटोशूट केलेलं नव्हतं, कारण डोहाळे वगैरे पण केलेलं नव्हतं. त्याचं कारण हे आहे की वीरचे पप्पा इथे नव्हते आणि त्याच्यामुळे मग मला ते करता आलं नाही एकटीने. एकटीसाठी एकटी कसं करणार ना फोटोशूट, म्हणजे तसं मी केलं थोडंफार, पण जे कपलचं असतं ना ते नाही केलं. आणि मग परी जेव्हा 1 वर्षाची झाली ना त्यावेळेस आम्ही इथे आलो होतो आणि इथे येऊन आम्ही रील वगैरे शूट केले होते आणि तिचे फोटोज पण काढलेले होते. तर इकडे बघा यांची रनिंग बघा कशी चालली आहे.
<laughs> त्यांची चालली आहे पकडापकडी खेळायचं काम.
अय्या.
असे खेळतात ते इकडे. आणि परी बघा, परी. 8 महिने ना आम्ही कंटिन्यू घरात असायचो आणि वीरचे पप्पा आल्यापासून ना आम्ही रोज बाहेर येतो संध्याकाळचं किंवा कधी पण जेव्हा मनात येईल असं वाटलं बाहेर जावं तर बाहेर येत असतो आपण.
काय ते एक एक घेऊ नको हातामध्ये.
मला खेळायचं.
काय हो, येतो की आपण बाहेर येतो ना
मग येतो ना.
बाबा आपण ना.
रोज संध्याकाळ झाली का चला फिरायला, रोज संध्याकाळ झाली की चला फिरायला.
असंच कुठे हां, मग आम्हाला घरात जास्त बोर होतं. आणि हे दोन पोर आहेत ना, यांना पण खूप म्हणजे हे जे आहे ना हे मोठं <laughs> आणि हे छोटं आणि हे तिसरं, तर तिघांना पण ना घरामध्ये खूप जास्त बोर होतो.
<laughs> हे मोठं हे छोट. कुठे आलो बाळा आपण?
मग आम्ही बाहेर येतो.
बाबू,
अरे मी आहे नाही तर.
बाबूला बघायचो,
बाबूला पकडायचं, बाबा हो बाबूला पकडायचं.
बाबूला पकडायचं. चल बाबू, तुला पकडायचं आम्हाला. चला.
हा चालले पळाले. श्रीवचं चाललंय बाबूला पकडायचं, बाबूला पकडायचं. नटूराम. आता आम्ही आलो इथे गावामध्ये आईस्क्रीम खाण्यासाठी.
काय बाळा ते? मला दे, मला दे. बापरे, एवढा पैसा, एवढा. अरे वा वा.
परीला विचारलं कुठे आलोय, परी बोलते की मी फिरायला आली आहे.
कुठे आले परी? तिला तिला
फिरायला काय खायला आली म्हणे, तर आईस्क्रीम खायला आली आहे.
कुठे आली बाळ तू? कुठे? आईस्क्रीम. कोणते ice cream? Chocolate ice cream. वा. वीर काय खाणार आहे?
Chocolate ice cream.
आणि ही श्रीवण आमची अजिबात नवीन कपडे घालत नाही. तिला निघताना नवीन ड्रेस घालत होते तर अजिबात नाही, लगेच रडायला लागते आणि नाही नाहीच म्हणते. होती तशीच उचलून आम्ही घेऊन आलोय. म्हणजे मध्ये मध्ये घालते आणि मध्ये मध्ये घालतच नाही ती.
ठेवून द्यायचं, पैसे हलून जाईल ना, पण ठेवून देऊ.
तिचा काही प्रॉब्लेम आहे काय माहिती.
हा, पैसे हलून गेला मग ते काकांना पैसे द्यायला.
आणि नुसते टोचतात टोचतात करते कपडे.
ओ हा चमचा
इकडे आली आहे श्रीवची आणि वीरूची चॉकलेट आईस्क्रीम. मला सांगा श्रीव कशी आहे?
मला बघून एक किंमत
श्रीवच्या तोंडाला पाणी सुटलंय.
ह्याची आहे.
असं जरी तोडला होता तो तो खाऊन घेतो.
असं त्यात काहीच नाही. वा छान आहे बाबा, thank you.
Taste कर बघायची.
हा तू खा, तू खा आता. कशी आहे? छान आहे, आवडली तुला? बोल बाबा thank you. थोडी थोडी खा, खूप थंड लागेल ती.
संडे मोठा बेबी स्पेशल.
थोडी थोडी खायची हा बच्चू. हा मग नाहीतर ना असं गार लागतं तोंडामध्ये खूप.
इकडे आली आहे आमचं मँगो. काय बाबा हे?
Butterscotch falooda, mango falooda.
Mango falooda आणि बटरस्कॉच फालुदा. टेस्ट कर कशी बाबू. विरा कसं आहे टेस्ट?
त्याचं छान आहे पण ते
कशी आहे बाबा?
ते खायचं कसं आहे? आईस्क्रीम आतमध्ये टाक.
कशी आहे? अशी संपून टाकशील माझी टेस्ट करून करता करता. लवकर सांगायचं नाही भामट्या. आलेला होता आम्ही क्रोमा शॉपला, वॉशिंग मशीन घ्यायचं आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आई आई पण वाटायला जायचं.
फ्रेंड्स, तर ना काय झालं, तर आम्ही वॉशिंग मशीन 2 दिवसानंतर आम्हाला भेटेल. तिथे बुक केलं, पेमेंट वगैरे केले आम्ही. आणि आता म्हटलं तर खूप उशीर पण झाला ना, बाहेर आलो आहे. तर हे बोलले की बाहेरच काहीतरी खाऊया, तर मग आलो आहे बाहेर. आता मग आम्ही इथे खातोय मोमोज आणि त्यांनी तिकडे चायनीजची ऑर्डर दिलेली आहे. तर चायनीज आम्ही घरीच घेऊन जाऊ आणि मोमोज वगैरे इथेच खाऊ. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नाही सांगितले, आलेच नाही ते अजून. आणि हे चायनीजची ऑर्डर देऊन आलेत.
आई काय पेंटिंग?
काय कशा कसं करते? भूक कशी लागली? आ नाही, असं असं करते ना तू. भूक लागली आहे माझ्या श्रीवला. माझ्या श्रीवचं कसं आहे माहिती आहे का, बाहेर आलं की तिला भूक लागते. घरी अजिबात चपाती भाजी खात नाही. आणि तिचं काय असतं नेहमी, आता तिचे बाबा येऊन 4-5 दिवस झाले तर तिने एकही दिवस चपाती खाल्लेली नाही आहे. एकही दिवस. नुसतं वरचं खायचं, फ्रूट खायचे आणि बाकी अटर पटर काहीतरी खात बसायचं. आणि आमचं ना वॉशिंग मशीन घ्यायचं ना अचानकच ठरलं. कारण हे होतं की त्या मावशी ज्या कपडे धुवायला यायच्या ना, त्या अजिबातही कपडे चांगले धुत नव्हत्या. मला अजिबात आवडत नाही. आणि आपण सांगणार किती वेळेस ना की समोरच्या माणसाला की मावशी कपडे निघाले नाही, निघाले नाही, तर मला खूप वाईट वाटायचं सांगायला त्यांना, म्हणून मी नाही सांगितलं. आणि हे बोलले की मग मशीनच घेऊन टाकूया, तर म्हणून आम्ही मशीन बुक करून घेतलं. आणि परवा येऊन जाईल ते मशीन. आजही मी कपडे अर्धे धुतले, अर्धे तसेच ठेवले.
काय बस बस मी बसू इथे.
म्हणजे माझे हात खूप जास्त दुखतात म्हणून मी कपडे धुतच नाही.
इकडे बसू तुझ्याजवळ,
म्हणून ते बोलले की आता मी आलोय तर लगेच मशीन धुवून टाकू.
तुझ्याजवळ.
हे घेतलं. याला ना गाणे म्हणायला खूप जास्त आवडतं, डान्स करायलाही खूप जास्त आवडतं आणि ड्रॉइंग करायलाही खूप आवडतं. म्हणजे ना आम्ही तिथे क्रोमामध्ये गेलेलो ना आत्ता, तर तिथे टीव्हीवरती सॉन्ग लागलेले होते. म्हणजे हा कंटिन्यू त्या टीव्ही पुढे सोफ्यावर बसलेला होता, सॉन्ग गात होता. म्हणजे त्याला खूप आवड आहे ह्या गोष्टींची. आणि ना आम्ही पियानोचे क्लास पण जॉईन केलेले आहेत. खूप छान, म्हणजे यावेळेस त्यांनी जे एक्झाम दिली ना त्याच्यामध्ये खूप छान मार्क्स मिळाले. परी रडायला लागली आहे. परीचे बाबा बाहेर होते आणि ती बोलली की बाबा आतमध्ये आणा. बाबा म्हणे मी नाही येणार, तर लगेच रडतीये.
अंडे आहे ना, अंडे घ्यायला लागतील.
बघा
स्वाती, अंडे.
घ्यायला लागले. नाही रडायचे ना बच्चा. उठू मी पण उठू, आम्ही जाऊ, तू थांबते. ठीक आहे, तू पायी पायी येशील ना? पायी पायी येशील? 1 2 1 2 1 2 करत येशील? आता कशी शांत बसली आहे, 1 2 1 2 करत येशील म्हटल्यावर. आ ए डब्बू बच्चा, ओछू माझ्या बाबूला लोलायला येतं, ओछू माझ्या छोनू लोलायला. नाटकी बघायची नाटकी. तिच्याकडे कॅमेरा केला की तिला लगेच रडायला येतं आणि तसं नाही येत ना, तसं नाही येत. ओले माझे बच्चा, बाबा बाबा बाबांकडे जायचे तुला? बाबांकडे नाही जायचं. बाबा आले नाही ना तू बोलवले तेव्हा? ठीक आहे, जाऊ दे. आले बच्चा, आले बच्चा.
समजून घ्यायचं, ती छोटी आहे ना, तू मोठा आहे. दे दे तिला. तुला काय सांगितलं नाही, दे. तिने मागितलं का तिला देऊन टाकायचं, म्हणजे तिला जात नाही. उड उड उड.
मस्ती मस्ती तिच्या हाताला लागेल. श्रीऊ बिरू लागणार. श्रीऊ नको बाबू, श्रीऊ नको दादा, तिच्या बोटात घुसेल.
नको बाळा, लागेल तुम्हाला. तुला तुला
बाबा तुला देतात ते बाळा.
सॉस देऊ? सॉस थंड आहे बघ, थंड करून देतो ना तुला. बरं, इकडनं या साईड दर. हे बघ, हे थंड झालं, हे घे.
अरे असंच करते.
केचप लाव.
माणूस माणूस.
कसे आहे त्याचे बाळा? पण त्याचं मुलं श्वास बरोबर.
हे असं आवडतं, बाहेरचं आवडतं आम्हाला बाबा. कसं आहे श्रीऊ, कसं आहे?
छान आहे, छान आहे.
खा ना तू.
आता सांगायचं पण नाहीये तिला.
तू खा ना.
खाते ना. करायचं अजून ऑर्डर करायचं.
काय पाहिजे तुला बाळा? केचप. केचप पाहिजे आई.
काय पाहिजे? केचप.
वीर, तू एक तिला राहू दे आता.
आवडले शिवला.
चायनीज खायचे परत, फ्राईड राईस, नूडल्स.
शिवला आवडले.
तिची मजा बघ.
म्याव.
हे इथं सोडून खा.
कशी खाते बघ.
हे इथं सोडून खा.
घरी घरी गेल्यावर तू मामाला आपण घरी गेल्यावर खाऊ. हं? घरी गेल्यावर. आता पाऊस आला ना बाहेर जोरात, आता घरी जायचं आपल्याला पटकन आवर. अरे.
तो डिलीट मार आता, नाही तर राहू दे.
आम, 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 आम. बाबा.
काय पाहिजे तुला बाबू?
बाबा.
हे पाहिजे?
तो मोमोजवाल्याने कोणता हे बनवलं हा तो
हे घे.
कोणता छान आहे?
नूडल्स राईस आहे तो हे बघ.
कोणता छान आहे सांग. कशा?